त्वरित विकणे आहे. 1 एकर जागा, प्रशस्त इमारत, ऑफिससाठी, दुकानसाठी लागणारे फर्निचर, टेबल, खुर्ची, कोच, कपाट सर्व विकणे आहे. विटा सांगली रोड रस्त्यालगत श्रीमंगल कार्यालयासमोर विटा. संपर्क 9923100888. विटा नगरपालिका भाजपच्या चिन्हावर जिंकणार. पुलाखालून बरेच पाणी वाहून जाणार आहे. अनेक पूलच वाहून जातील. टेंभूसाठी तुरुंगात गेलो. गुळवण्यांच्या संस्था कोण घेते बघतो. काल खानापूर तालुकामधील भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा विट्यातील जय मल्टीपर्पज हॉल येथे झाला. कार्यकर्त्यांची प्रचंड गर्दी व उत्साह यावेळी दिसून येत होता. यावेळी खानापूर तालुका पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणूक व विटा नगरपालिका निवडणूक भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर निवडून आणण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. या कार्यक्रमात सांगली जिल्हा भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सम्राट महाडिक, माजी जिल्हा परिषद सभापती ब्रह्मानंद पडळकर, खानापूर तालुका अध्यक्ष दाजी पवार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी संग्राम नाना माने, किशोर डोंबे व आमदार गोपीचंद पडळकर यांनी मार्गदर्शन केले. पहा संग्राम माने, किशोर डोंबे व आमदार पडळकर काय म्हणाले.
गोपीचंद पडळकर साहेबांचे विश्वासू सहकारी सन्माननीय संग्रामजी नाडा, विनंती आपण मनोगत व्यक्त करायचं.
व्यासपीठावर उपस्थित असलेले महाराष्ट्राचे सर्वात लोकप्रिय आमदार, बहुजनांचे नेते माननीय गोपीचंद पडळकर साहेब, या जिल्ह्यामध्ये समाज कल्याण विभाग काय असतो ज्यांनी दाखवून दिलं आणि त्याचा साक्षीदार मला होण्याचा भाग्य मिळालं ते आमचे समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर साहेब, त्याचबरोबर या जिल्ह्यातील सर्वात तरुण आणि कमी कालावधीत जास्त लोकप्रिय झालेले सम्राट बाबा महाडिक, आपले नूतन भाजप जिल्हाध्यक्ष, तसेच खानापूर तालुक्याचे अध्यक्ष दाजीभाऊ पवार आणि खानापूर तालुक्यातली आमची सर्व टीम, आजी माजी आमदार, सॉरी, आजी माजी सरपंच, उपसरपंच, या सर्वांचा मी पहिल्यांदा आभार व्यक्त करतो की तुम्ही आजच्या या कार्यक्रमाला एवढ्या मोठ्या प्रमाणात उपस्थित राहिला आणि पाऊस असताना देखील तुम्ही या कार्यक्रमाला हजेरी लावून कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी तुमचा सर्वांचा आभार व्यक्त करतो.
आज मला वाटतंय मी पडळकर साहेबांच्या पुढे आज 5 वर्षानंतर बोलत असेल. मधल्या काही कालामध्ये थोड्या घरसमजुतीमध्ये मी थोडा लांब गेलो, पण मी शेट त्यावेळी ठरवलं होतं की मी काही जर झालं तर पार्टी बदलणार नाही. मी काही काळ माझ्या ओबीसी समाजाचं काम करत राहिलो. 4-5 वर्ष मी समाजाचं काम केलं. योगायोगानं मला वंचित ऑफर आली म्हणून वंचित ऑफर स्वीकारली, पण मी तुमच्यापासून कधी लांब जायचा कधी प्रयत्न नाही केला ना. तुमच्याविषयी मी कधी कधी कुठं बाहेर अपशब्द बोललो किंवा एखाद्या चुकीचं कुठं वर्तन केलं, कारण मला माहीत होतं की मला शेवटी या समाजाचं भाग्य उजाळणारा नेता जर या महाराष्ट्रात कोण असेल तर ते पडळकर साहेब आहेत.
नमस्कार, भारत माता की जय. आज विटा शहरामध्ये खानापूर तालुका आणि विटा शहर यांच्या वतीने कार्यकर्ता व पदाधिकारी संवाद मेळावा आयोजित केलेला आहे. तरी सदर मेळाव्याला आपले लाडके आमदार माननीय गोपीचंदजी पडळकर साहेब, माननीय माजी बांधकाम माजी समाज कल्याण सभापती ब्रह्माशेठ पडळकर साहेब आणि आमचे नूतन जिल्हाध्यक्ष सम्राटबाबा महाडिक यांचे विटा शहरामध्ये आत्ता आगमन झालेले आहे, त्यांचे विटा शहराच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आता विटा शहरामध्ये एकूण आपले 44 बूथ असून प्रत्येक बूथमध्ये 10 सदस्य, एक अध्यक्ष, उपाध्यक्ष, चिटणीस अशा आपण रचना केलेली आहे. एकूण मतदान आपले विटा शहराचे 57,000 असून त्यापैकी 34,000 महिला व 23,000 पुरुष असे मतदान आहे. तरी आता या सदरच्या मेळाव्याला सर्व पदाधिकारी उपस्थित राहिलेले आहेत. आम्ही सुरुवातीपासून सरकारच्या ज्या योजना आहेत, आयुष्यमान भारत असो, उज्ज्वला योजना असो, ई श्रम कार्ड असो, परत प्रधानमंत्री आवास योजना असो, या आम्ही सुरुवातीपासून तळागाळापर्यंत पोहोचलेलो आहे. जसा आपला आपला पक्षाची, आपल्या भाजप पक्षाची स्थापना 1980 साली मुंबई येथे झाली होती. त्यावेळेस आपले दिवंगत अटल बिहारी वाजपेयी यांनी एक घोषणा केली होती की आम्हाला पण सत्ता हवी आहे, पण ह्या सत्तेचा वापर आम्ही स्वतःसाठी करणार नाही, तर समाजातील सर्वसामान्य लोकांसाठी या सत्तेचा उपयोग करणार आहे. त्याचं आत्ता मला उदाहरण सर्व पटत आहे. ज्या गोरगरीब लोकांना घरं मिळत आहेत, ज्यांना शौचालय नाही त्यांना शौचालय उपलब्ध झालेलं आहे. आणि आता सर्व 10 वर्षापूर्वी जर पाहिला तालुक्यात सर्व ठिकाणी पाणी वगैरे कुठं काही नव्हतं. आता सगळीकडे नंदनवन हिरवगार सगळे झालेलं आहे. हे सर्व भाजपचे सरकार असल्यामुळे शक्य झालेलं आहे. आणि सदरचा निधी खेचून आणण्यासाठी आमचे खानापूर विधानसभाचे अध्यक्ष माननीय गोपीचंद पडळकर साहेब यांचा सिंहाचा वाटा आहे. ते सर्व कार्यकर्त्यांना आपल्या हाताच्या फोडासारखे सर्वांना जपतात, सर्वांच्या अडीअडचणीला धावून येतात. त्यामुळे त्यांचा सर्व कार्यकर्ते वगैरे सर्व त्यांच्या पाठीशी भक्कम आहेत. तरी सर्व उपस्थित राहिले सर्वांचे मी आभार मानतो.
धन्यवाद.
आणि पंचायत समितीच्या निवडणुका लढवायच्या आहेत आणि सांगली जिल्हा परिषद वरती भाजपचा एक हाती झेंडा लागला पाहिजे, ही आपल्या सगळ्यांची भूमिका आहे. आणि इथं जर जरा भाकरी करपायला लागल्या, इथं बदला. या खानापूर तालुक्यामध्ये जिल्हा परिषदचे सदस्य भाजप झाले पाहिजे. विटा नगर परिषदेवरती भारतीय जनता पार्टीचा झेंडा लागला पाहिजे आणि आता ह्या वेळेस लागेल. किशोर डोंबे साहेब, हा, नाहीतर अगोदर भाजप पाहिजे तसं तुम्ही इकडं तिकडं पळवायचा. आता भाजपच्या चिन्हावरती आपल्याला विटा नगर परिषदेवरती भारतीय जनता पार्टीची सत्ता प्रस्थापित करायची आहे. आणि हे भाषणात बोलण्यासारखं नाही, मी 100% सांगतो की नक्की आपण देवाभाऊच्या नेतृत्वात आणि इथं चंद्रकांत दादा पाटील जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यांच्या नेतृत्वामध्ये आपल्याला या नगर परिषदेवरती, आटपाडीच्या नगरपंचायतवरती, खानापूरचा अजून अंदाज नाही, खानापूरमध्ये कशी परिस्थिती आहे बघू, पण या दोन नगरपंचायतांनी किती पैसे कोणत्याकडे असू द्या, तुम्ही चिंता करू नका, रात्रंदिवस राबायची आमची तयारी आहे. आणि मी सम्राट बाबा तुम्हाला शब्द देतो, जेवढे आपले जिल्हा परिषदचे सदस्य आहेत तिथं मेळावे लावा, मी आणि सदाभाऊ तुमच्या खांद्याला खांदा लावून तिथं येतो आणि सगळ्या लोकांना आपण आवाहन करू की तुम्ही आमच्या भाजपच्या सोबत आलं पाहिजे, भारतीय जनता पार्टीच्या सोबत लोकांनी आलं पाहिजे. हे होऊ शकतं का? नाही होऊ शकतं? अरे या खानापूर तालुक्यामध्ये जेवढं दिलंय ते भाजपाच्या सरकारनं दिलंय. शिवसेना आता आपल्या बरोबर आहे, शिवसेनेच्या सरकारनं दिलंय. देवाभाऊ मुख्यमंत्री असताना जास्तीत जास्त निधी हा खानापूर आटपाडीला आलाय. आता जतला पण मोठ्या प्रमाणामध्ये निधी दिलाय देवाभाऊच्या नेतृत्वामध्ये. एकनाथ शिंदे साहेब आणि देवाभाऊ असताना 2000 कोटी रुपये जत तालुक्याला दिलेले आहेत. आता मी परत जत तालुक्याला नव्यानं 500-600 कोटी रुपये नव्यानं मागतोय. म्हैसाळ योजना की सोलारवरती येते, जवळपास 1300-1400 कोटी रुपयाचा निधी हा म्हैसाळ सोलार करण्यासाठी दिलाय. आणि तुम्ही आता सगळे येताय, आपल्या शेतामध्ये लाईट रात्री येते, दिवसा येत नाही. देवाभाऊच्या सरकारनं नियोजन केलं की गावातले फीडर हे सौर ऊर्जेवरती आणायचे. जेव्हा सभागृहामध्ये एखादी गोष्ट होते त्याचा निरोप द्यायची गरज नसते, लगेच कारवाई करायची असते. सभागृहामध्ये घोषणा झालेली आहे. माननीय चंद्रकांत दादांनी कुलगुरू महोदयांना फोन केला आणि तात्काळ प्रस्ताव तयार करा आणि आता आपल्याला उपकेंद्र चालू करायचं आहे आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही जागेची प्रक्रिया करून तिथं इमारत बांधण्याचा पण प्रस्ताव तुम्ही लगा ताबडतोब पाठवून द्या. म्हणजे आपलं ते उपकेंद्र आता ते भगत वगैरे मला आता इथं दिसले मुलं जे सातत्यानं प्रयत्न करत होते की खानापूरला उपकेंद्र झालं पाहिजे, तर ते उपकेंद्र आपण येत्या काही दिवसामध्ये कार्यान्वित करतोय, चालू करतोय आणि त्याचा पाठपुरावा मी स्वतः चंद्रकांत दादांच्याकडे करतोय. आता स्पर्धा लागल, कुणी चालू करायचं, कुणी कुणी चालू करा, पण ते चालू करा.
चालू होणं आपल्यासाठी महत्वाचं आहे. क्रेडिट घेणं हा आपल्यासाठी महत्वाचा विषय नाही. अजून 2029 लांब आहे, आता 2025 सुरू आहे, त्यामुळे चिंता करू नका. पुलाखालनं बरंच पाणी जाणार आहे, काय काय पूल अख्खे वाहून जातील. आपण ते 29ला बघू. विधानसभा कशी लढायची, काय करायचं, तो आता नंतरचा विषय आहे, तो आताचा विषय नाही. पण आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वामध्ये सिंगल निवडणूक आपल्याला लढायची आहे आणि त्या निवडणुकीमध्ये आपल्याला उमेदवार खूप चांगले आहेत, काही चिंता करण्याचं कारण नाही. आता आमचे गोटीचे सचिन कदम माझा जीवाभावाचा मित्र आहे, एक आदर्श सरपंच आत यायचं नाही. तिकडं मोहीला आमचे सुनील दादा खांदारे आहेत, चांगली पोर आहेत, तरुण तडफदार पोर आहेत, काम करणारी पोर आहेत. तिकडं माणिक शेठ सारखा ज्येष्ठ नेतृत्व आपल्याकडे आहे. म्हणजे आता आपल्याला तिकिटासाठी फायटिंग होईल अशी परिस्थिती आहे. पूर्वीची परिस्थिती खानापूर तालुक्यामध्ये नव्हती. आता खानापूर तालुक्यामध्ये रान एकदम भुसभुशीत झालंय भारतीय जनता पार्टीसाठी. आणि आता जून जुलै महिन्यात तुम्ही पेरणी करून घ्या, नक्की चांगलं पीक उगवल्याशिवाय राहणार नाही. आणि जी कोणी लोक हवेत आहेत, आमचं लय लय आहे, ते काय नसते रे, काय लय नसते, लोक काय कोणाची बांधील नाही. लोकांना बाहेर पडायचं आहे, गुलामगिरीतून मुक्त व्हायचं आहे खानापूर तालुक्यातल्या लोकांना. जसं इंग्रजकालीन परिस्थिती होती गुलामीची, ती व्यवस्था येत आहे. पंचायत समितीत जाऊन बघा ना, 18-18 20-20 वर्ष झालं तेच अधिकारी तिथं आहेत. 18-18 20-20 वर्ष झालं तेच अधिकारी पंचायत समितीमध्ये तळ ठोकून आहेत. बघा, जर एखादा अधिकारी 10 वर्ष, 15 वर्ष, 18 वर्ष एकाच खुर्चीत, एकाच कार्यालयामध्ये बसून आहे, तर तो काय करेल? तो तुम्हाला न्याय देऊ शकतो का? त्याच्यासाठी काही लोक ताकद लावतात. तर अशा लोकांना तुम्ही जरा धारेवरती धरलं पाहिजे. तुम्ही त्यांना लोकांची कामं करण्यासाठी प्रवृत्त केलं पाहिजे, त्यांना सांगितलं पाहिजे तुम्ही लोकांच्यासाठी आहे, लोकांच्या पैशातून तुमचा पगार मिळतो. तर हे तुम्ही बसू द्या, बसू द्या, हे बस रे बस, काय बोलू, लोकांच्या पैशातून तुमचा पगार मिळतो हे तुम्ही त्या लोकांना सांगितलं पाहिजे. कलेक्टर ऑफिस असेल, अन्य ठिकाणी तुमची कुठली कामं असतील, कोणी अडवणूक करत असेल, रस्ता तुमचा अडवलाय, सांगा ना आम्हाला. तिथं ब्रह्माशेठ आहेत, मी आहे, काही चिंता करू नका. आम्ही जरी इथं आमदार नसलो तर आमदारांपेक्षा एकही काम तुमचं कमी होणार नाही, हा शब्द मी तुम्हाला देतो. तुमची कोणी अडवणूक करणार नाही. पोलीस स्टेशन आला तुम्हाला उगाच झोपाडला असं होणार नाही. खानापूर तालुक्याचा तो मूळ डीएनएच आहे. पोलिसाकडे आणा चोपा, तलाट्याकडे आणा उतार्यात खानापूर करून टाका, ग्रामसेवकाला सांगा घराच्या उतार्यावर काहीतरी उलट सुलट लिहून टाक. एकदा लिहिलं का काढायचं कोण, त्याला प्रक्रिया आहे. एखादा कंस जरी केला तलाट्यानं तर तो काढायला 2-4 वर्ष जाते.
कंस करायला अडचण नाही, पण काढायला अडचण आहे. त्याचे नियम आहेत. तहसीलदारांच्याकडे जावा, सर्कलकडे जावा, तहसीलदारांच्या जावा, प्रांताच्याकडे जावा, म्हणजे तुमचा वेळ घालवा, म्हणजे तुमचा पैसा घालवा. ही सगळी प्रक्रिया सुरू असते. हे सगळ्याला आपल्याला बाहेर काढायचं आहे. टेंभूच्या बाबतीमध्ये लाळेसाहेब इथं आहेत, ते साक्षीदार आहेत. कुठल्या आमदारावरती केस झाली, कुठला आमदार जेलमध्ये गेला सांगा? टेंभू योजनेसाठी कुठला आमदार गेला जेलमध्ये? मी स्वतः कराडच्या जेलमध्ये दिवस काढले. हे पत्रकार आहेत म्हणून यांना अटक केली नाही, यांचा दरारा होता, आमचा दरारा नव्हता. आटपाडीत अटक केली, आटपाडी कोर्टाला सुट्टी होती, विटाच्या कोर्टात आलो, विटाच्या कोर्टात जामीन झाला, तोवर बाहेर गाड्याने पिंजरा आणून लावलाच होता. त्यांची नावं घेत नाही, आता तो विषय संपलाय. पिंजरा बाहेर तिकडून आलो का लगेच पिंजऱ्यात, पिंजरा कुठं? कराडला. चला म्हणलं चला, आम्ही काही घाबरणारे लोक आहे काय? आम्ही घाबरणार नाही. लोकांसाठी जेलमध्ये जायची आमची तयारी आहे. आम्ही अनेक वेळा जेलमध्ये गेलो आहे, त्याचा आम्ही भांडवल केला नाही. कराडच्या जेलमध्ये अरे 2-3 दिवस तुम्ही काढू शकत नाही, त्या जेलमध्ये आम्ही राहिलो. त्या आमच्या हातामध्ये बेड्या आहेत, विरोधक फिरोधक हे बेड्या बघा, मंगळसूत्र चोर. अरे तुमच्या छड्या फाटक्या होत्या तेव्हा मी सफारी गाडीत फिरत होतो. मंगळसूत्र चोरायची माझ्यावर एवढी वाईट वेळ आलेली नाही. वयाच्या 22व्या वर्षी माझ्याकडे सफारी, मोठेपणा म्हणून सांगत नाही, आम्ही काम करून घेतलेली होती. राजकारणाचा गैरवापर तुम्ही किती करता हे आम्ही डोळ्यांनी बघितलंय.